मूड स्विंग्स होत आहेत, केस गळतायत, केसांमध्ये कोरडेपणा, चिडचिडेपणा वाढलाय, छातीत धडधडतंय आणि वजन कमी किंवा वजन जास्त होत आहे, अशी जर लक्षणं तुम्हाला सामान्यपणे जाणवत असतील तर याच्या मागे एक आजार लपलेला असू शकतो, तो म्हणजे थायरॉइड. मग तो नेमका हायपोथायरॉइड आहे की हायपरथायरॉइड आहे याविषयी आपण नक्की जाणून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड. आज आपण थायरॉइड या ग्रंथीबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. थायरॉइड ग्रंथी नेमकी कुठे असते तर गळ्याच्या समोरील बाजूस जिथे टोक असतं त्याच्या अगदी खालील बाजूस बटरफ्लाय म्हणजे फुलपाखराच्या आकाराची ही ग्रंथी असते. या ग्रंथीमधून टी थ्री आणि टी फोर नावाचे हॉर्मोन सिक्रीट होत असतात. आता हे हॉर्मोन सिक्रीट होण्यापूर्वी त्यांना संकेत कुठून मिळतो तर आपल्या मेंदूमध्ये एक पिच्युटरी नावाची ग्लँड असते की ज्या ग्लँडमधून थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन सिक्रीट होतं की ज्याच्यामुळे टी फोरची निर्मिती होते थायरॉइड ग्लँडमधून. त्यानंतर टी थ्रीची निर्मिती ही लिव्हरच्या माध्यमातून होत असते आणि थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन या दोघांच्या निर्मितीसाठी अतिशय उपयुक्त असं असतं. हायपोथायरॉइडिझममध्ये टी थ्री आणि टी फोरची लेवल कमी होते आणि टी एस एचची लेवल वाढते. या उलट हायपरथायरॉइडिझममध्ये टी थ्री आणि टी फोरच्या लेवल्स ह्या वाढतात आणि टी एस एचची लेवल कमी होते. आता थायरॉइडचा आजार होण्याची नेमकी कारणं काय आहेत की याच्यामध्ये ऑटो इम्युन थायरॉइडायटिस किंवा ऑटो इम्युनमुळे होणारे ग्रेव्स सारखा आजार असेल किंवा हाशिमोटोज थायरॉइडायटिस की ज्याच्यामध्ये आपल्या शरीरातली स्वतःची जी इम्युनिटी असते तर ती स्वतःच्याच अवयवांवर जसं की थायरॉइडवर अटॅक करते आणि थायरॉइड नावाचा आजार होतो. दुसरं कारण म्हणजे आयोडीन डेफिशियन्सी किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सी ज्या लोकांना असतात त्यांना थायरॉइडचा आजार आढळतो. आयोडीन डेफिशियन्सी, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी जसं की सेलेनियम किंवा क्रोमियम आणि leaky gut, stress, circadian rhythm, emotional upset आणि काही मेडिसिन की ज्याच्या साईड इफेक्टमुळं आपल्याला थायरॉइडचा आजार होऊ शकतो. hypothyroidism आणि हायपरथायरॉइडिझममध्ये वेगवेगळी लक्षणं दिसतात. हायपोथायरॉइडिझममध्ये वजन वाढणे, पिरियड्समध्ये प्रॉब्लेम किंवा हेवी ब्लिडिंग, त्यानंतर प्युबर्टी डिले होणे, केस कोरडे होणे किंवा केसांची गळती खूप प्रमाणात होणे, थकवा जाणवणे, चिडचिडेपणा वाढणे, डिप्रेशन, कोरडी त्वचा अशा पद्धतीची लक्षणं आढळू शकतात. या उलट हायपरथायरॉइडिझमची लक्षणं unexplained weight loss, excessive hunger, intolerance to heat की ज्याच्यामध्ये तळपाय आणि तळहातांना घाम येतो, मूड स्विंग्स होतात, इन्सॉम्निया होतो किंवा झोपेसंदर्भातल्या तक्रारी जाणवतात, डोळे बाहेर आल्यासारखं होतं, त्यालाच प्रोट्रुजन ऑफ आईज किंवा पफिनेस ऑफ आईज असं म्हणतात. थायरॉइडचा आजार जर टाळायचा असेल तर आहारामध्ये शक्यतो सनफ्लॉवर सीड्स, चिया सीड्स किंवा फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवसाचं बी किंवा सूर्यफुलाचे बी अशा पद्धतीचे जर बिया वापरल्या तर त्याच्यामध्ये हाय न्यूट्रिएंट व्हॅल्यू असते, सेलेनियमचा कंटेंट जास्त असतो की ज्याच्यामुळे थायरॉइडचा आजार होतो, ते टाळलं जातं. जर तुम्ही तीळ जर घेतले तर तिळामध्ये झिंक आणि कॉपर जास्त असतं की ज्याच्यामुळे थायरॉइडचा आजार आपण टाळू शकतो. त्यानंतर आयोडीनचा वापर योग्य प्रमाणात करा. मशरूम, कोथिंबीर, हळदीचं दूध अशा घटकांचा अंतर्भाव करा. ज्येष्ठमध की ज्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं ॲसिड असतं, त्या ॲसिडमुळे थायरॉईडचा कॅन्सर प्रिव्हेंट होऊ शकतो असं एका अभ्यासांती आढळलंय. त्यामुळे ज्येष्ठमधाचा वापर करा. कोणत्याही प्रकारचा थायरॉइडिझम आपल्याला असेल, हायपो किंवा hyperthyroidism, जर आपल्याला तो टाळायचा असेल किंवा आपल्याला चालू असणाऱ्या औषधांची जर क्वांटिटी कमी करायची असेल किंवा त्याचा डोस कमी करायचा असेल तर तुम्ही पंचकर्म, आयुर्वेदिक औषधं यांचा अंतर्भाव करू शकता आणि टी एस एचच्या लेवल कंट्रोलमध्ये ठेवू शकता. काही औषधांचे साईड इफेक्ट तुम्ही आयुर्वेदाच्या साहाय्याने टाळू शकता आणि थायरॉईडच्या आजारापासून नक्कीच आपण सुटका करून घेऊ शकता. हायपो आणि हायपर थायरॉइडिझममध्ये साधारण इन्शुलिन रेजिस्टन्स, हाय कोलेस्ट्रॉल किंवा ब्रॅडी किंवा टॅकिकार्डिया असतो, म्हणजे हृदयविकाराच्या संदर्भामध्ये किंवा डायबिटीसच्या जे काही आजार आहेत हे आजार एकमेकांशी संलग्न आहेत. तर हे आजार आपल्याला टाळायचे असतील किंवा ह्या आजारांविषयी जर आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही लोटस क्लिनिकला भेट देऊ शकता.